नमस्कार मित्रांनो, आपण पुणे जिल्ह्यातील तालुका शिरूर येथे पीरफाटा म्हणतात. या पीरफाट्याचा देव म्हणजे श्री कानिफनाथ महाराज. अत्यंत जागृत देवस्थान आहे हे कानिफनाथ महाराज. रस्त्याच्या बरोबर चौकामध्ये हे मंदिर आहे. तुम्हाला मंदिर परिसर खूप पूर्ण दाखवणार आहे. एक समाधी स्थळ आहे. अनेकांचे नवस इथे पूर्ण होतात मित्रांनो. बोला कानिफनाथ महाराज की जय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. हा रस्ता आहे तो शिरूरला जातो आणि हा रस्ता इकडचा जो आहे तो पुण्याला जातो. तर त्याच्यामध्येच आणि इकडचा चौक जो आहे तो रस्ता चौफुलीला जातो. मधोमध हे तीर्थक्षेत्र आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा मित्रांनो.